देवळाली प्रवरा येथील पोलीस चौकी कायमच बंद, रात्रीची गस्तही अनेक वर्षांपासून बंद. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीत गेल्या काही दिवसांपासून घरफोड्या व चोऱ्यांचे सत्र थांबता थांबेना, तरी पोलिसांची मात्र अद्यापही गस्त सुरू केलेली नसल्यानं पोलीस साखर झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एसीबीआय बँकेचं एटीएम गॅस कटरनं कापून रोख रक्कम लंपास करून दरोडा घातलाय. एटीएमवर दरोडा घालण्यासाठी घटना घडल्यानंतरही देवळाली प्रवराची चौकी बंदच होती. बुधवारी सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीत राहुरी फॅक्टरीसह देवळाली प्रवरा परिसरात चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. 8 दिवसांपूर्वी येथील 4 बंगले चोरट्यांनी फोडले. त्याबरोबर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये देखील चोरट्यांनी चोरी केली. तर मागील 2 दिवसांपूर्वी नागरिकांच्या सतर्कतेमुळे शेळ्या चोरणाऱ्या चोरट्यांना नागरिकांनी ताब्यात घेऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं. देवळाली प्रवरा शहरातील एसबीआय बँकेचे एटीएम गॅस कटरच्या साह्यानं अज्ञात चोरट्यांनी फोडून मोठी रक्कम लंपास केली आहे. किती रक्कम गेली याबाबत मात्र अधिकृत माहिती समजू शकली नाही. देवळाली प्रवरात स्वतंत्र पोलीस चौकी आहे, परंतु पोलीस चौकीत नेमणुकीस असलेले पोलीस पोलीस चौकी उघडण्यासही येत नाहीत. पोलीस स्वतःच्या घरी साखर झोपेत असताना एसबीआय बँकेचे एटीएमवर अज्ञात दरोडेखोरांनी दरोडा टाकलाय. दरोडा टाकणारे अज्ञात दरोडेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. दरोडेखोर पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीतून आले होते. पोलीस त्या गाडीचा सीसीटीव्हीच्या माध्यमातून नंबरचा शोध घेत आहेत. ठसे तज्ज्ञ सहाय्यक पोलीस निरीक्षक Ganesh Wandagekar, head constable Shaheen Pathan, police constable Muralidhar Kharpude, फॉरेन्सिकचे गणपत झरेकर, सोहेल सय्यद ठसे घेण्यासाठी आले असता एसबीआय बँकेचे एटीएममध्ये 500 व 100च्या नोटा सापडल्या. एटीएममधील पैशाचे सर्वच बॉक्स दरोडेखोरांनी नेले आहेत. घटनेची माहिती समजताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व एलसीबीचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली असून परिसरातील सीसीटीव्ही तपासणी सुरू केली आहे. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, संदीप मुरकुटे, सूरज गायकवाड, गणेश लिपणे, प्रमोद ढाकणे, सतीश कुऱ्हाडे तसेच एलसीबीचे अतुल लोटके, रमी राजा अत्तार, बाळासाहेब गुंजाळ, भगवान थोरात, महादेव भांड यांनी धाव घेतली आहे. SRB न्यूजसाठी राजचंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.